म्हणजे आम्ही आम्ही सज्जनतेने इथे बोलतो किंवा आमचा तर पहिले फोन उचलत नाही तो, त्याच्यानंतर तुमचे
ते लाल पाणी आहे, लाल लाल.
लाव त्याच्या मोबाईल लाव फोन.
माणसं एवढे माजले आहे की तुम्हाला एकदा फोन लावला तर दहा दिवस तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही. तिसरी गोष्ट, एवढं गढूळ पाणी येतं म्हणजे फिल्टर विल्टर काही करतच नाही, नाही का? एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इलेक्ट्रिसिटी बिल तसंही पेंडिंग आहे.
फिल्टर बंद आहे आपलं, मग फिल्टर याच्यातून करू शकते ना. अळ्या येते, अळ्या अळ्या येत आहे, अळ्या पडत आहे. तुम्ही बोलवा ना भाऊला, बोलवा.
पैसे
मग बघणार आहे ना.
ऍप्लिकेशन आहे.
आता काही अप्लिकेशन आहे ताई, अप्लिकेशन मागूच नका.
तुम्ही काय हे हे पण पैसे जमा करते का ताई? तुम्ही पण पैसे जमा करता का? एंट्रा मारता. तुम्ही काय करता? तुम्ही मॅनेजर आहे?
नाही नाही मी मी बँकेचे कामं करतो.
मग तुम्ही बँकेचं काम करता, म्हणजे इथे आलेले पैसे जमा करता.
म्हणजे जे आलेला पैसा तुम्ही तिथे जमा करता ना?
नाही नाही, म्हणजे सगळेच कामं बँकेचे.
हो, सगळ्याच कामात तेच
म्हणजे कोणतरी
बँकेचे सगळे काम.
आलं ना.
आणि ऐका ताई, तुमच्या ठेकेदाराला सांगा, एक तर तू आता पाच मिनिटात ये म्हणा, नाही तर आम्ही सगळे आता घरी जाऊ.
कोण भोयर भोयर लावा ते कोणता भोयर हो?
सांगतो तू सरांना.
लाईन कापायला कोण जाते? लाईन कापायला जाणार कोण आहे?
आणि तो कोण वाल नाही तर वाल खोलत नाही बरोबर.
तुम्ही जाता?
तो कुठे गेला वायर?
लाईन कापायला कोण जातं? लाईन कापायला
लाईन वालाला कोण हो?
वालवाला वाल कुठे, वालवाला कुठे गेला तो?
माझ्या आमच्या प्रभागात जर एकाचीही लाईन कटली ना, नाही तुमच्या घराच्या लाईन कापीन नाही येऊन बिजलीच्याही कापीन आणि नळाच्याही कापीन. आमच्या प्रभागातून एकाची लाईन कापली नाही पाहिजे, लक्षात ठेवा. छोटा बाजाराची लाईन कोण खोलते माहित आहे की नाही माहित आहे तुम्हाला?
तुम्ही सांगा सकाळी.
मग नंबर आणि नाव द्या आम्हाला.
आज मला आज
त्या तीन त्या चारही जण
जटपुरा गेटची लाईन कोण खोलते आणि रामनगरची लाईन कोण खोलते
त्याचे आम्हाला
चार जणांचा नंबर
आम्हाला द्या चारी याचे.
नंबर आणि लिहून द्या, आम्ही जायचं पाहतो त्यांचं.
आम्ही बोलू, आम्ही आम्हाला काय करायचं आम्ही करू, नाही तर त्यांचं.
त्याचं डोकंच फोडणार आहे आता.
दे भाऊ.
खूप झालं.
काल आम्ही वॉटर सप्लाय ऑफिसला जाऊन सर्व आपल्या अ, ना नगरवासियांना घेऊन आम्ही गेलो होतो. त्यामध्ये अ, स- समरीतच्या ऑफिसला समरीत मिळाले नाही. आम्हाला काही नाही, आमची फक्त आम्हाला बावीस लोक बावीस हजार लोकांमधून निवडून दिलं तर आम्हाला त्या जनतेला आम्हाला शुद्ध पाण्या पाणी हवं. आम्हाला लोक म्हणतात का तुम्ही काही करत नाही, आम्ही सत्तेच्या बाहेर, म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये असून तुम्ही दोन नगरसेवक तुम्ही सत्तेच्या विरोधात हे करत आहे. आम्ही सत्तेच्या विरोधात काहीच करत नाही, आम्ही फक्त जनसेवा करताय. लोकांना पाणी मिळणं म्हणजे आम्हाला हे आ- आम्हाला ते मिळायचं, मिळू द्यायचं आहे. कारण तर आज पाण्यामुळे डायरिया, निमोनिया, डेंग्यू हे साथ सुरू आहे, त्याला जिम्मेदार कोण राहणार? म्हणून आम्हाला हा आमसभेमध्ये पा- पाण्याचा प्रश्न उचलायचा आहे. आम्ही तो कॉन्ट्रॅक्ट रद्द करणार. आम्ही लेखी पण देऊ, मी आणि राहुल आम्ही चारही नगरसेवक मिळून लेखी स्वरूपात आम्ही आमसभेला देऊ. आम्ही वारंवार अ, पदाधिकारी, अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं आहे, लोकांना सांगितले आहे की आम्ही या महानगरपालिकेत सर्व अ, आयुक्ताकडे पण आम्ही निवेदन दिलेलं आहे, महापौरला दा वारंवार सांगितलं, पण आमच्यावर काही अ, आम्हाला काही त्यांचा लाभ मिळालेला नाही. का
चंद्रपूर शहर महानगरपालिकेने चंद्रपूर शहरात पाणी पुरवठा करण्याची जिम्मेदारी दोन हजार अकरामध्ये उज्ज्वल कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला, ज्याचे कर्णधार श्री योगेश समरीतजी आहेत, अशा कंपनीला दिलेली आहे. मागील काही दिवसापासून शहरात अनियमित पाणी पुरवठा होत आहे आणि या संदर्भात आम्ही सर्वच नगरसेवकांनी, सर्वच लोकप्रतिनिधींनी अनेकदा पदाधिकारी, अधिकारी आणि कंत्राटदाराला याची तक्रारसुद्धा केली आहे की पाणी हे अनियमित होऊन राहिलं आहे. तरी पण ठेकेदाराच्या अलगर्जीपणामुळे, असं लहानपणीच ऐकलं होतं की एखाद्याची तब्येत जर खराब राहिली तर त्याला दवाखान्यात नेलं तर त्याची तब्येत चांगली होऊ शकते औषध पाणी केल्यावर, पण एखादी जण बिमार व्हायचं जर नाटक करत असेल तर त्याची तब्येत कधीच बरी होऊ शकत नाही. हीच भूमिका या ठेकेदाराने सुद्धा घेतली आहे. जेव्हा केव्हा आम्ही समस्या घेऊन त्याच्याजवळ पाण्यासाठी जातो तेव्हा पंप तुटला आहे, इरई धरणावरचा पंप डॅमेज झाला आहे, पाईपलाईन मोडली आहे, असे विविध निर्थक कारणं सांगून तो पाणीपुरवठा अनियमित करून राहिला आहे. आणि या संदर्भातच काल पण आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही त्याच्या ऑफिसमध्ये, त्याच्या कार्यालयात ताला ठोको आंदोलनसुद्धा केलं आहे. काल पण समस्त जटपुरा प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांसोबत मी आणि माझ्या सहकारी नगरसेविका आदरणीय छबुताई वैरागडे आम्ही जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये चांगलाच गदारोळसुद्धा केला आणि त्याला धमकावूनसुद्धा आलो की यापुढे जर पाणी अनियमित राहिलं तर आम्ही याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन करू. या संदर्भात मी याच्या आधी पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक नोटीस दिला आहे की जर असंच हा ठेकेदार अनियमित पाणी पुरवठा करत राहील आणि खोटी दिशाभूल लोकांची करत राहील तर याचा ठेकासुद्धा रद्द करण्यात यावा.